Shri Swami Samarth मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्हाला हे नवीन वर्ष सुख समाधानाचं, भरभराटीचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पहा, मागच्या वर्षी जे झाले असेल ते तिथेच सोडून द्या. मागच्या वर्षात तुमच्या आयुष्यात चांगल्या वाईट घटना घडल्या असतील, त्या विसरून जा. या नवीन वर्षात तुम्हाला काय काय करायचं आहे तो विचार करा. नवीन वर्षात नवीन स्वप्न पहा. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी योग्य दिशेने वाटचाल करा. नवीन वर्षात तुम्हाला काय काय करायचं आहे त्याची प्लॅनिंग करा व तुम्हाला जे काही नवीन काम किंवा एखादी नवीन सुरुवात करायची असेल, एखादा नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर ते दुसऱ्या कोणालाच सांगू नका, पण हो, तुम्ही स्वामींना सांगू शकतात. स्वामींच्या केंद्रात जा, स्वामींना आपल्या इच्छा सांगा, स्वामींना प्रार्थना करा, यावर्षी मी जे काही स्वप्न पाहिले आहेत ते स्वामी तुमच्या कृपेने पूर्ण होऊ द्या. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या ज्या मागच्या वर्षी पूर्ण झाल्या नसतील त्या यावर्षी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पहा, आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायचे असतील तर त्यासाठी मेहनत घ्यावी लागते. मेहनत केल्याने आपल्याला जे हवे आहे ते सगळेच मिळते. हे पहा, अडचणी तर येणारच आहे. एखादा व्यक्ती डॉक्टर बनतो, पण डॉक्टर बनण्यासाठी त्याने काहीतरी कष्ट केलेच असेल, त्याशिवाय तो डॉक्टर बनणारच नाही. किंवा एखादा विद्यार्थी हा परीक्षेत चांगल्या मार्कांनी पास होतो तर त्याने त्यामागे खूप प्रयत्न केले असतील, त्यासाठी दिवसरात्र त्याने अभ्यास केला असेल, म्हणूनच तो चांगल्या मार्कांनी चांगल्या गुणांनी पास होतो. तुम्ही पण तुम्हाला यावर्षी काय करायचे, कोणत्या गोष्टी साध्य करायच्या आहे त्या गोष्टींकडे लक्ष द्या व त्या दिशेने वाटचाल करा. एखादी गोष्ट जर मनापासून ठरवली ना तर ती पूर्ण होतेच. रोज आपल्याला काय करायचे आहे ते आधीच ठरवून घ्या. नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींपासून करा. स्वामींच्या केंद्रात जा आणि स्वामींना आपली इच्छा सांगा. स्वामी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील.
रोज सकाळी लवकर उठा. रोज सकाळी लवकर उठल्याने दिवसभर आपल्याला प्रसन्न वाटते. आळस सोडून द्या. खूप मेहनत करा, खूप परिश्रम घ्या. हे माझ्याकडून होणारच नाही किंवा माझ्याकडे कमी पैसे आहेत, तर पहा, सुरुवात ही शून्यानेच होते, म्हणून हार मानू नका. तुम्हाला जे हवे आहे ते सहजासहजी मिळणार नाही. आज मी चांगला अभ्यास केला तर उद्या मला लगेच चांगले मार्क भेटतील असे नाही, तर तुम्हाला त्यासाठी मेहनत घ्यावी लागेल, तर त्याला थोडा वेळ द्यावा लागतो. लक्षात ठेवा, अडचणी तर येणारच आहे, म्हणून प्रयत्न करणे थांबवू नका. नवीन नवीन संकल्प करा. उदाहरणार्थ, यावर्षी मी गाडी घेणारच आहे किंवा यावर्षी मी माझे स्वतःचे घर घेणार आहे. ज्या गोष्टी हव्या असतील त्यासाठी तुम्ही स्वतः संकल्प करा. स्वतःच्या मनाशी ठरवून ठेवा की मला हे यावर्षी हवेच आहे. स्वामींच्या केंद्रात जा किंवा स्वामींचा घरी एखादा फोटो असेल त्या फोटोसमोर बसा. स्वामींना आपली इच्छा सांगा, या वर्षात हे माझे काम पूर्ण झालेच पाहिजे असा मनाशीच संकल्प करा व स्वामींना देखील सांगा. स्वामी तुम्हाला नक्कीच साथ देतील. हो, पण त्याचबरोबर स्वामींची सेवा करायला विसरू नका. दररोज तुम्हाला जसे जमेल तसे अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, अकरा माळी तारक मंत्र आणि रोज तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.